गंगापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 1 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास मोठी आग लागल्याची घटना घडली. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केल्याने घटनेत लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवाने शेजारील नवनाथ हॉटेलमधील साहित्य नागरिकांनी तात्काळ बाहेर काढले, त्यामुळे हॉटेलचं मोठं नुकसान टळलं. मात्र फळांचा साठा, कॉम्प्युटर, फ्रीज, वह्या, पुस्तके, झेरॉक्स मशीन आणि इतर जनरल साहित्य जळून खाक झाले. आगीची माहिती मिळताच नागरिकांनी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. माजी नगरसेवक प्रदीप पाटील, वाल्मिक शिरसाट, सागर शेजवळ, अनंता कुमावत, आबासाहेब शिरसाट, श्रीकांत कुमावत, शिवप्रसाद बनसोड, सुलेमान बाशवान, नवनाथ गवारे यांच्यासह अनेक स्थानिकांनी मदत कार्य केलं. मात्र नगर परिषद अग्निशमन दलाची गाडी उशिरा पोहोचल्याने आग आटोक्यात आणण्यास विलंब झाला. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. या आगीत गोडाऊन आणि दुकाने जळून मोठं आर्थिक नुकसान झालंय. गंगापूर शहरात 10 दिवसांची गटसाधन केंद्राला भीषण आग लागली होती. शहरात आगीची दुसरी घटना असल्यामुळे व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचं आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. नुकसानग्रस्तांना त्वरित मदत देण्यात यावी अशी मागणी होतीये. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
Sumant Madhukar Taksal नावाने आणि स्टेशनरी माहेश्वरी नॉवेल्टी नावाची स्टेशनरीचं दुकान होतं. इथं अचानक रात्री सायंकाळी 4:30च्या दरम्यान आग लागली असं म्हणणं आहे दुपारी. आणि या दरम्यान सर्व ग्रामस्थ मंडळी, मला वाटतं नगरसेवक आबा शिरसाट, मोठमोठे दिग्गज माणसं जे आहेत हे आपली आग विझवायला आले होते. आग ही मागच्या बाजूला लागली. ही कशी लागली ती मला काय सांगता येणार नाही, मी तर नव्हतो. आगीमध्ये जवळजवळ 10 लाखाचं सामान जे आहे ते जळून खाक झालं.
कसे कसे सामान होतं?
सामानामध्ये प्रिंटर होतं, स्टेशनरीमध्ये सर्व काही जवळजवळ आता जूनमध्ये माल भरणार होतो, जूनमध्ये जे काही आपलं ते नवीन सेशन सुरू होणार त्या संदर्भात. आणि प्रिंटर मशिनी होत्या, आपलं फर्निचर होतं, बॅटरी आणि इन्व्हर्टर्स होते आणि गोडाऊन पण होतं. जर आपण नवीन नवीन सणाला नवीन नवीन माल भरत होतो, त्याचा उरलेला माल जो आहे तो मग मागच्या गोडाऊनमध्ये ठेवला जायचा. ते गोडाऊनसुद्धा जळून खाक झालं आहे. मधल्यामध्ये सर्व रॅक होते, जवळजवळ 8-10 रॅक जे आहे ते सुद्धा जळून खाक झाले आणि स्टेशनरी सामान काहीच उरलं नाही.
बरं
हे आता सगळं तुम्हाला दिसतंय, हे आवरासावरी करायला, हे आवरायला लागलोय आम्ही.
बरं, तुमच्या दुकानाचं इन्शुरन्स होतं?
नाही, इन्शुरन्स काढलं नव्हतं. नेटकंच दुकान सुरू झालं होतं. आम्ही विचार केला बुवा नंतर इन्शुरन्सचा विचार करू.
तुम्ही काय मागणी करू?
मागणी अशी की बुवा एवढं जेवढं नुकसान झालं आहे तेवढ्या नुकसानामध्ये आम्हाला नवीन काही हातभार लागला, आर्थिक मदत झाली तर बरं होईल बुवा. नुकसान भरपाई मिळावी सरकारला ही विनंती आहे की बुवा अशा वेळेस आम्हाला गरज आहे तुमची, तुम्ही सर्वतोपरी मदत करावी. सर्व नागरिकांनी मदत केली, आता सरकारकडेच एक आशा आहे.